तर बघा तो कशा पद्धतीने मुंडकं वगैरे हलवतोय.
हो मागं सर.
हा, आणि तो पळून जाण्याच्या प्रयत्नात असू शकतो. तर आपण वेळ न वाया घालवता त्याला पकडूया. तर खूपच चपळतेने तो पळू शकतो. मुंड कसा हलवतोय बघा.
हा जरा.
तर नमस्कार मित्रांनो, Sarpmitra Vijay Suryawanshi YouTube channel सर्वांचं स्वागत आहे. आज आपण विट्यामध्ये बोडरे वस्ती या ठिकाणी पोचलेलो आहे. तर एका बाथरूममध्ये त्यांना साप दिसून आला होता. कुठे?
काय आहे?
हा, तर त्याला म्हणायचं ब्रोन्ज बॅटरी स्नेक म्हणायचं. झाडावरती राहणारा हा साप आहे. आणि आजूबाजूला झाड आहे का?
आहे.
हा, मग त्या झाडामुळे तो आलेला असावा. तर अतिशय चपळ असणारा साप आहे. म्हणजे की एवढ्या चपळतेने तो पळतो की सापडेल का नाही त्याची गॅरंटी नाही, एवढं त्याची चपळता असत्या. त्याला वेळ न वाया घालवता आपण पकडण्याचा प्रयत्न करूया. कॅमेरा फक्त अडवा जरा. मी आता जातो आतमध्ये, तो पळून जाणार लगेच. लय स्पीड असते बघ त्याला.
आपण आले.
सापडला तर ठीकच आहे, नाही सापडला तर अवघड काम आहे.
मग आता काय करायचं?
नाही, पकडतो पकडतो. काय बिनविषारी साप आहे.
सर्व मागं.
घाबरू नका अजिबात.
नाही.
तर बघा तो कशा पद्धतीने मुंडकं वगैरे हलवतोय.
हो मागं सर.
हा, आणि तो पळून जाण्याच्या प्रयत्नात असू शकतो. तर आपण वेळ न वाया घालवता त्याला पकडूया. तर खूपच चपळतेने तो पळू शकतो. मुंड कसा हलवतोय बघा.
हा जरा जवळ. काठी बिटी देऊ का?
आता नाही सुटत.
जाती माहिती आहे.
कशात ना आला असेल हो तो?
कशात येत ना बारक्या ह्याच्यात ना.
दार पॅक असते सर.
तर बघा मित्रांनो, आपण त्याला एकदम लाईटली पकडलेला आहे.
इकडे यायला
तो खूपच सुंदर या ठिकाणी झाडावर जाण्याच्या प्रतीक्षेत आहे. म्हणजे की त्याला वाटतंय की आपलं झाड आहे आणि त्या हिशोबाने तो पळण्याचा प्रयत्न करतोय. तर खूप महत्त्वाचा रेस्क्यू आज झालेला आहे बघा. तर बघा, झाडावर राहणारा साप असल्यामुळं त्याची चपळता पण अगदी खूप वेगानं असते बघा. ह्यो आपल्याला योगायोगानं सापडलाय. कारण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये पण बघा कसं आहे की बऱ्याच वेळा असं झालंय, ब्रोन्ज बॅटरी स्नेक हाय समोर आणि पग जवळच असतो, पळून गेलाय. म्हणजे बऱ्याच वेळा तसं झालंय. तर आज आपल्याला हे योगायोगानं सापडलाय. त्याची त्वचा वगैरे मी तुम्हाला दाखवतो कशी आहे. तर बघा, त्याचं तोंड जर बघितलं तर निमुळत आहे आणि थोडंसं मानेपासून खालच्या बाजूला पिवळसर आहे बघा बऱ्यापैकी.
हो बाहेर.
हा, आणि ज्यावेळेला तो चिडतो तेव्हा अंग फुगवतो ना, त्यावेळेला ही जी काय काळपट कलर दिसतोय आपल्याला, तर तिथं आपल्याला निळसर रंग दिसून येत असतो.
हो. हो.
निळसर निळा रंग.
त्यानं शरीर जर फुगवलं चिडून तर तो निळा रंग सुद्धा दाखवत असतो. त्याचं नाव आहे इंग्रजी ब्रोन्झ बॅक. आता ब्रोन्झ म्हणजे कांस्य धातू, तर याच्या कांस्य धातूसारखी जी पाट असते म्हणून याला ब्रोन्झ बॅक ट्री स्नेक असं म्हटलं जातं. पूर्णपणे बिनविषारी असणारा साप आहे, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं विष नसतं, त्यामुळे घाबरून याला मारण्याचा वगैरे प्रयत्न करू नका. आपण त्याला थोडंसं बाहेर घेऊया. चला, घाबरू नका, घाबरू नका, अजिबात घाबरू नका.
ए, बाहेर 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 बाहेर.
तर त्याला आता बरणीतच पकडूया आपण, कारण या पिशवीत तो जाणार नाही. या तुम्ही पाठीमागे,
विषारी नाही.
विषारी नाही त्यामुळे घाबरू नका. पहिली गोष्ट
बाबा, सोडूया का काय?
खवाड, आपल्या भाषेत खवाड काय?
तर तो कशा पद्धतीने पळण्याचा वगैरे प्रयत्न करतोय बघा, म्हणजे की किती चपळतेनं, म्हणजे हालचाल करू नका, जागेवर स्थिर थांबा फक्त.
बरणी पाहिजे. पुन्हा बरणी आहे का?
काही छोटीशी असलं चालतंय, एखादी भरणीच घ्या. चला, बऱ्यापैकी झाडावर राहतोय बघा, जीभ बाहेर काढतोय म्हणजे तो चावणार की चुकीच्या पद्धतीनं पकडलं तर बघू शकताय तो कशा पद्धतीने आपल्या हातावरती आहे.
चावत नाही का?
तर बघा, रोका जाती साप आहे, मराठीमध्ये रोका, इंग्रजीमध्ये ब्रोन्झ बॅक ट्री स्नेक.
बारके असलं चालतंय. ओके, चालतंय का?
भरपूर झाली चिकार, तर तेवढ्यात बसेल का होते? नाही बसणार, नाही अहो, लय लांबडा आहे ते, ते गुंडाळ करून घेणार नाही.
बसते. मोठे
जरा लांबडी नाही का छोटीशी,
जरा लांबडी असली तर.
बघू शकताय कांस्य धातूसारखी त्याची पाट असल्यामुळे त्याला ब्रोन्झ बॅक ट्री स्नेक झाडावरती राहतो असं त्याचं नाव आहे. शेपटी खूपच सडपतळ असते बघा, शेपटी खूपच सडपतळ. आता हे निळा रंग थोडासा आपल्याला या ठिकाणी दिसतोय बघा. चिडला बघा, चिडला, मान बघा त्याची चपटी केली आहे का, तर त्याला असं काय वाटलं तर तो अशी मान चपटी करतोय बघा. मान फुगवली की निळा रंग दिसतोय आपल्याला, म्हणजे त्याला जेव्हा धोका वाटेल ना त्याच वेळेला तो निळा रंग दाखवत असतो बघा. फुगतोय म्हणजे ते चिडतंय थोडक्यात, चिडलं की अंग फुगवतंय, अंग फुगवलं की निळा रंग दिसतोय, तोपर्यंत आपल्याला तो काळा दिसतो रंग. Okay okay okay. तर त्याला आता आपण कशा पद्धतीनं धरतोय बघा, खूपच सुंदर पद्धतीने त्याला पकडूया. आता आपण ते आता पळून जाण्याची तयारीत आहे, म्हणजे की त्याला वाटतंय की आता आपण बरणीत नाही जायचं. कसं वाटलं? आता आपण मागे घेतला ना बाळा. तर बघा मित्रांनो, आपण पकडलेला ब्रोन्झ बॅक ट्री स्नेक म्हणजे झाडावरती राहणारा हा साप तर सुरक्षितपणे निसर्गाच्या सानिध्यामध्ये सोडलेला आहे. तर तो कशा पद्धतीने जातोय तर आपल्याला बघायचा आहे. खूपच सुंदर साप आहे, खूपच चपळतेने तो निसर्गाच्या सानिध्यामध्ये निघून गेलेला आहे. तर बघा मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Sarpmitra Vijay Suryawanshi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बाजू बेल आयकॉन बटन दाबून ऑलचं ऑप्शन क्लिक करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र मित्रांनो.